राष्ट्रवादीचे नेते navab malik यांना मोठा दिलासा मिळालाय, कारण सुप्रीम कोर्टाकडून मलिकांना वैद्यकीय जामीन कायमस्वरूपी करण्यात आलाय. हायकोर्ट निकाल देईपर्यंत वैद्यकीय जामीन कायम राहणार आहे. navab malik आता जेल बाहेरच राहणार आहेत. आज ईडीच्या वकिलांनी सुद्धा या संदर्भात आम्हाला कोणतीही शंका नसल्याचं सुप्रीम कोर्टात स्पष्ट केलं. न्यायाधीश बेला त्रिवेदी यांच्यासमोर आज सुप्रीम कोर्टात सुनावणी झाली आणि त्यात मलिकांना हा मोठा दिलासा मिळालाय. प्रतिनिधी शिवाजी काळे यांच्याकडून आपण अपडेट्स घेणार आहोत. शिवाजी, मलिकांसाठी मोठा दिलासा आहे असं म्हणावं लागेल. आता या पुढची कारवाई नेमकी कधी केली जाऊ शकते, जर ती होणार असेल भविष्यात तर?
साधारण अकरा जानेवारीला navab malik यांना वैद्यकीय कारणास्तव सहा महिन्यांसाठी जामीन मिळाला होता. त्यानंतर या प्रकरणावरती बारा जानेवारी साधारण बारा जुलैला यावरती सुनावणी होणं अपेक्षित होतं. मात्र या सगळ्या प्रकरणावरती सुनावणी झाली नाही आणि त्यानंतर आज या सगळ्या प्रकरणावरती सुनावणी झाल्यानंतर ईडीने कोणताही आक्षेप घेतला नाही. त्यामुळं या सगळ्या प्रकरणावरती आज सुनावणी झाली आणि त्यांचा जामीन जो आहे तो मंजूर केलेला आहे.
जी शिवाजी, धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.